नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. मागील वर्षाच्या दुष्काळानंतर यावर्षी वेळेवर पाऊस आल्यामुळे खरीप पेरणी सुरू झाली आहे. यामुळे शेतकऱ्याला दिलासा मिळाला असला तरी मागील वर्ष दुष्काळ, अवकाळी पाऊस यामुळे झालेलं शेतकऱ्याचं नुकसान भरून निघालं नाहीये. दुष्काळामध्ये चारा उपलब्ध नसल्यामुळे दुष्काळी भागातील काही शेतकऱ्यांनी चाऱ्याअभावी जनावरे कमी किमतीत विकली. त्यामध्ये बैलांचाही समावेश होता. मात्र यावेळी वेळेवर पाऊस आल्यामुळे पेरणी सुरू झाली. यावर्षी बैलांच्या किमतीत वाढ झाली असून दुष्काळाच्या काळात चारा नसल्यामुळे कमी किमतीत बैल विकावी लागली होती. पण आता बैलांच्या किमतीत मोठी वाढ झाली आहे. चांगला बैल खरेदी करायचं ठरलं तरी आता 1 लाख ते 1.25 लाखापर्यंत किंमत झाली आहे. त्यामुळे बैल विकल्यामुळे शेतकरी स्वतः औत ओढत आहेत.
सध्या बैलाची किमती वाढलेल्या, बाजारात बैल कमी येतात. सध्या पशुधन किमती भरपूर वाढल्या, लाख सव्वा लाख किमती वाढलेल्या, त्यामुळे लोक शेतकऱ्याला बैल घेणं इच्छित नाही. त्यामुळं शेतकरी हाताने पेरणी करतात.
आता पाऊस पडला अचानक, माझ्याकडे दुष्काळ पडल्यामुळं मी बैल विकून टाकली. चारा पाणी नव्हतं म्हणून बैल विकून टाकली. आता काय समजा बैल घ्यायची, बैलाच्या किमती लय वाढल्या, चारा नव्हता म्हणून मग आम्ही काय केलं, हातानेच ओढून सरकी शेर लावली शेती. आता मग वड सरकी हातानेच ओढून अवजार सरकी लावून घेतले बा आम्ही. अशा पद्धतीची शेती करतो. आता मग काय करावं, बैल घ्यायची ताकद नाही राहिली. बैल लाख रुपयाच्या पुढे किमती झाल्या, चारा नाही राहिला.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.